मी अगदीच आता फ्रँकली आहे ते सांगून टाक. आमच्यामध्ये आहे की तुझं तू कमव, माझं मी कमवते. आमचं ना एकामेकांमध्ये अजिबात फायनान्शियल अडका-अडकी नाही.
असं नेमकं का म्हणाली मोनिका? कारण आपण नेहमीच ऐकत आलोय की लग्नानंतर बायकोची संपूर्ण जबाबदारी ही फक्त नवऱ्यावरच असते. पण यावरच आता मोनिकाने तिचं ठाम मत मांडलंय. काय म्हणाली ती जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कल आता आपण खूप विचार करतो, पण तेव्हा सेम फील्डमध्ये असताना असं नाही वाटलं की अरे दोघांचंही असंच आहे, आता काम आहे आणि उद्या नाही आहे, म्हणजे हे हे पण अनस्टेबल फील्ड आहे. आणि तेव्हा काय विचार केलेलास की
अगं नाही, पण काय आहे ना, आमच्यामध्ये मी अगदीच आता फ्रँकली आहे ते सांगून टाक. आमच्यामध्ये आहे की तुझं तू कमव, माझं मी कमवते. आमचं ना एकामेकांमध्ये अजिबात फायनान्शियल अडका-अडकी नाही.
येस
सेव्हिंग्स पण आपापले करा, खर्च पण आपापले करा. अ, मी कधी त्याच्याकडे मागत नाही की आहे ना मला बघ खर्चायला दहा हजार दे, पाच हजार दे, शंभर काय काय एक रुपया असं नाही.
हं.
मी माझं कमवते, मी माझं खर्च करते, तो त्याचं कमवतो, त्याचा खर्च करतो. आम्हाला एकमेकांच्या अकाउंटमध्ये किती पैसे येतात, त्यांनी किती या महिन्याला कमवले, मी किती कमवले, हे आम्ही कधीच एकमेकांना विचारलं नाही. त्यामुळे जेव्हा पैसे येत होते तेव्हाही नाही, आता पण इथून पुढेही मला नाही वाटत आम्ही, कारण की इतके इंडिव्हिज्युअल आहोत आम्ही की या गोष्टींचा आम्ही कधी विचारच केला नाही.
हं.
जेव्हा ज्या काळात पैसे नव्हते त्या काळातही माझ्याकडे थोडेच पैसे होते, त्याच्यामध्ये मी घर माझं माझं काय खर्च होते ते मॅनेज करत होते आणि हा जे काही घर होतं ते मॅनेज करत होता. त्यामुळे आमची ना फायनान्शियल अडकाअडकी नाही आहे. अगं तू माझ्या वडिलांनी मला शिकवलंय ना, हे माझं पहिल्यापासून आहे. माझ्या वडिलांनी मला मास्टर्स करायला, म्हणजे मी मास्टर्स आहे तर एम एस सी आहे मी, तर मग मी याच्यापेक्षा जास्त शिकली आहे, तर मग मला असं होतं की मग मी जास्त कमवायला नको का? आता नाही कमवत कमवते हा वेगळा प्रश्न, पण मी त्याच्यावर डिपेंड नाही राहणार. हे आमचं पहिल्यापासून खूप क्लिअर असल्यामुळे I guess ते बर्डन एकमेकांचं नाहीये. आणि हे मला असं वाटतं इंडस्ट्रीतल्या बऱ्याच जणांचं पण हेच
हं, हं.
येस
डायनॅमिक्स असतात की स्वतःचे स्वतः पैसे कमवा, स्वतःचे स्वतः खर्च करा, त्याने रिलेशनशिप टिकतं आणि त्यांनी डिवोर्स होत नाहीत जे लोकांचे होत आहेत.
हं. नाही, नाही, ठीक आहे, असं काही नाही, पण डिव्होर्सचं जाऊ दे. पण मुद्दा काय आहे माहिती का, पण स्टील ऑल म्हणजे ती म्हणाली ते बरोबर आहे, पण तरी सुद्धा आम्ही इन्व्हेस्टमेंट मात्र एकमेकांच्या सल्ल्यानी काय काय करू शकतो, कुठे कुठे गुंतवू शकतो, मग एस आय पीच्या बाबतीत कुठे करूया, तू वाढव मी वाढवतो, हे सगळं आम्ही मॅनेज करतो.
हा हा किंवा हा
आपल्या आमच्या फील्डमध्ये आहे इकॉनॉमिकल स्टॅबिलिटी कमी आहे. अ, आज या महिन्यात एक्स अमाऊंट येते, दुसऱ्या महिन्यात एक्स प्लस येते, तिसऱ्या महिन्यात एक्स मायनस येते.
मायनस येते. हा
सो ते ते आहे, ती इन्स्टॅबिलिटी आहे. पण त्यात अ, जसं ती म्हणाली तेच आहे की एकमेकांचं तंगड्यात तंगडं नाही आहे.
हा.
अ, मला माझे खर्च माहिती आहेत, त्या हिशोबाने मी खर्च करतो. पुढच्या महिन्यात नाही येणार आहेत पैसे. पुढच्या महिन्यात शूट कमी झालंय आपलं या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात कमी येणार आहेत पैसे.
हम्म.
सो आत्ता जपून वापरणं.
पण त्याला हा पण त्याला मला पैसे द्यायचे हे त्याच्यावर कधी बर्डन नाही, किंवा रादर मला त्याला द्यायचे याचं काहीच आम्हाला बर्डन नाही एकमेकांचं.
हां. कधीच नाही. करेक्ट.
पण मुंबईत आलेले दोघे एकदम मुंबईत राहत होते आणि मला एक सांग, पहिल्यांदा तिला जे काम मिळालेलं, चित्रपट मिळाला, मग मालिका मिळत गेल्या, तिला ते स्क्रीनवर बघणं एक मित्र म्हणून, नवरा म्हणून कशी स्टेज होती?
हं. हं.
म्हणजे ते फिलिंग इमोशनल जास्त असेल.
खूप अ, कौतुकाचं जास्त होतं. खूप कौतुकाचं जास्त होतं. कारण मला मला अ, तिथला असल्यामुळे हे माहिती होतं, की हे सोपं नाही. एका बाहेरून पुण्यातनं येऊन, इथे येऊन काम क्रॅक करणं, काम मिळवणं आणि तिथं टिकणं हे सोपं नाही, हे मला माहिती होतं. त्यामुळे मला कौतुक प्रचंड होतं. इमोशनल अ, असं काही फार झालं नाही कधी. कारण की अ, माहिती होतं ना, कारण एकत्र आम्ही काम केलं होतं. काम तर मिळेल, पण ते कसं मिळेल, कुठे मिळेल, या सगळ्या या मोठ्या महासागरामध्ये कुठेतरी आपली ओळख निर्माण होणार आहे का? ही जी एक थोडीशी साशंकता होती, ते तिला जेव्हा काम मिळालं, तेव्हा ती थोडी कमी झाली. तो अभिमान जास्त वाटला, कौतुक जास्त वाटलं.
पण ते ना इतकं वर खाली होणार आहे ना ग, की आज आता अस्मिता म्हणून मी आहे फेम, आता दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर जेव्हा प्रोजेक्ट थांबेल त्यानंतर परत ते खाली येणार,
हं.
येस
तेव्हा मग कोणी बघत नसणार, काही नसणार, असं झालेलं आहे. आता पहिलं मानसीचा चित्रकार तो होता, त्याच्यानंतर काहीच नव्हतं काम, मग असंच असं सुरेख भाई आला, जे सेम सेम त्या पॉइंटला जसं आता ठरलं तर मगला मिळते प्रसिद्धी, तशीच त्या सिरियलला पण होती.
हं. हं.
मग परत काही काम नव्हतं, आता ठरलं तर मग आहे. तर तो असा ग्राफ आहे, त्यामुळे कौतुक ते आहे ना की कौतुकच आहे. असं इमोशनल किंवा भारावून जाणं या झोनमध्ये फार नाही. किंवा आता हा धिंगाणा करतो, धिंगाणा म्हणजे it's a super hit show.
हं.
येस.
आता चौथा सीझन येतोय ग त्याचा. I am so proud of him की ज्या पद्धतीने डिवोशननी तो काम करतो ना, I am really proud of him की इतका चांगला शो क्रिएट केलाय. तर ते कौतुकच आहे, कारण की याच्या आधी पण असं केलेलं आहे काम, पण आता त्याला नाव मिळतंय. सो ते वर खाली असा ग्राफ येतो, त्यामुळे ते तिथेच नाही राहत की अरे किती छान. कधीतरी असं होतं काय आहे हे पण असं झालेलं आहे, असंही होतं.
हो, असंही होतं ना. बरोबर, ऑफ कोर्स.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.